तुम्ही तुमचं मतदान कार्ड 5 मिनिटात कशा प्रकारे अप्लाय करू शकतात तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर सुरू करूया व्हिडिओ. तुम्ही आता तुमच्या गुगल क्रोममध्ये ECI.in search करायचं आहे. तिथं तुम्हाला वरतीच ECIची वेबसाईट येईल. त्यानंतर लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं नाव वगैरे टाकून तुम्ही तिथे अकाउंट तयार करून घ्या. त्यानंतर ते अकाउंट लॉग इन करून घ्या. हे बघा, माझं ऑलरेडी माझ्याकडे अकाउंट आहे म्हणून मी अकाउंट डायरेक्टली लॉग इन करतो आहे. आता माझ्याकडे पहिलेच अकाउंट आहे म्हणून मी डायरेक्ट लॉग इन करतो आहे. लॉग इन केल्यानंतर मला कॅप्चा सबमिट करून मी रिक्वेस्ट OTP करतो आहे. आता OTP येईल आणि तो OTP submit केल्यानंतर माझं अकाउंट हे लॉग इन होईल. आता OTP मी इथं फिलअप करतो आहे. चला आता व्हेरीफाय आणि लॉग इन आता करूया. माझं अकाउंट आता लॉग इन झालेलं आहे आणि वरती फॉर्म नंबर 6वर मी क्लिक केलेलं आहे. फॉर्म नंबर 6वरच तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं स्टेट डिटेल्स, डिस्ट्रिक्ट, तुमचं व्हिलेज डिटेल्स, इथं संपूर्ण माहिती तुम्ही न चुकता भरायची आहे. इथं तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो हा लागेल, म्हणून ते पहिले स्कॅन करून ठेवा मोबाईलमध्ये, तेही कमी साईजच्या फाईलमध्ये. JPG किंवा PDF दोन्ही फाईल चालतील, म्हणून एखाद्या स्कॅनर PDF. नंतर खाली तुमची जन्मतारीख तुम्ही टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर डेट ऑफ बर्थ प्रूफ म्हणून तुमचं आधार कार्ड तुम्ही अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचं ॲड्रेस जे ते ॲड्रेस तुम्ही व्यवस्थित फिलअप करायचा आहे. तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता, तुमचं डिस्ट्रिक्ट, तुमचं विलेज आणि तुमचं तहसील, या सर्व माहिती तुम्ही तिथं योग्यरित्या भरून घ्यायची. तुमचा आधार कार्ड व तसेच मोबाईल नंबरही व्यवस्थित चेक करून घ्या. एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला याच्यात काही दुरुस्ती करता येणार नाही. त्यानंतर सगळी जी इन्फॉर्मेशन व्हेरीफाय करून घ्या. लगेच खाली तुमचं ज्या सिटीमध्ये राहत असाल किंवा जिथून तुम्ही ॲप्लिकेशन करताय त्या सिटीचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर कॅप्चा भरून प्रिव्ह्यू आणि सबमिटवर तुम्ही क्लिक करायचं आहे. जो कॅप्चा आहे तो टाकून तुम्ही प्रिव्ह्यू आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू आणि सबमिटमध्ये तुम्हाला आतापर्यंतची तुम्ही जी जी माहिती भरली ती सगळी तुम्हाला तिथे दिसेल. तिथेही तुम्ही वन्स अगेन कन्फर्म करून घ्या की तुमची ऑल माहिती ही बरोबर आहे, कारण नंतर सबमिट झाल्यानंतर ही माहिती तुम्हाला करेक्शन करता येणार नाही. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा आणि जे फायनल तिथं अक्नॉलेजमेंट येईल ते डाउनलोड करून घ्या, तुम्हाला फ्युचरमध्ये कामात येईल.